नमस्कार, जय maharashtra. तर आजचा जो व्हिडिओ आपला आहे तो सर्व जेवढेही लाभार्थी राशन कार्डच्या अंतर्गत राशन घेत असतील, धान्य घेत असतील, जे पात्र लाभार्थी असतील त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी देणार आहे. काय आहे बातमी पुढे आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. शेअर जरूर करा जेणेकरून ही माहिती सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल, जेही लोक राशन कार्डच्या अंतर्गत धान्य घेतात त्यांच्या त्यांच्या वितरकाकडून. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही आपल्याला धान्य दिलं जातं राशन कार्डच्या अंतर्गत, तर त्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही न्यूज असणार आहे. तर पुढील ती तीन महिन्याचं जे काही धान्य असेल ते तुम्हाला एकाच महिन्यामध्ये देण्यात यावे असं केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. तर ती प्रेस नोट काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ आज. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे सर्व विभागांना की हे जे तुम्ही धान्य घेता राशन कार्डच्या अंतर्गत, तुमचं ration card पिवळं असो किंवा केशरी असो, ह्या दोन्ही राशन कार्डच्या अंतर्गत जर तुम्ही धान्य घेत असाल आणि पात्र लाभार्थी असणार तर तुम्हाला तीन महिन्याचं जे धान्य आहे ते एकाच महिन्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच तीस जून पर्यंत, जून महिन्यामध्ये तीस जून पर्यंत हे राशन तुम्हाला दिलं जाणार आहे आणि ते राशन तुम्ही तीस जून पर्यंत घ्यायचं आहे. जे काही धान्य तुम्ही घेता ते सर्व धान्य म्हणजे तीन महिन्याचं धान्य हे तुम्हाला एकाच महिन्यामध्ये देण्यात येणार आहे तीस जून पर्यंत. June, July आणि ऑगस्ट या तीन महिन्याचं जे काही धान्य आहे ते तुम्हाला एकाच महिन्यात म्हणजेच तीस जून पर्यंत देण्यात येणार आहे. तर हे असं कशासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही जी प्रेस नोट काढण्यात आलेली आहे, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आता सध्या सगळीकडं पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर आता पुढील पुढे जो येणारा महिना आहे आपला, तिथून आपला पावसाळा सुरुवात पावसाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने हे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही प्रेस नोट काढण्यात आलेली आहे आणि ही माहिती देण्यात आलेली आहे. पावसामुळं प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक खेडोपाड्यामध्ये, गावामध्ये जी काही धान्याची गाडी असेल ती लवकर पोहोचू शकत नाही. कारण जर पूरस्थिती असेल किंवा पावसाचं वातावरण असेल तर अशा वेळेत वेळेमध्ये ती गाडी धान्याची त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही तुमच्या विभागामध्ये. त्याच्यामुळं सरकारकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर नक्कीच याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. जेही लोक राशन घेत असेल राशन कार्डच्या अंतर्गत त्यांनी एक त्यांनी तीस जून पर्यंत तीन महिन्याचं राशन घ्यायचं आहे. तीन महिन्याचं जे धान्य आहे ते तुम्ही घ्यायचं आहे तुमच्या तुमच्या राशन दुकानदाराकडून. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही ज्या ठिकाणावरून हे राशन घेत असाल, धान्य घेत असाल, त्या प्रत्येक दुकानदाराकडे, प्रत्येक वितरकाकडे जिथूनही तुम्ही धान्य घेता त्यांच्याकडे ही सर्व माहिती ऑलरेडी दिलेली आहे. आणि तीस जून पर्यंत हे सर्व काही पूर्ण हे तीस जून पर्यंत तुम्हाला हे धान्य देण्यात येणार आहे. किती महिन्याचं? तीन महिन्याचं. महिने कुठले?
June July आणि ऑगस्ट ह्या तीन महिन्याचं जे काही धान्य तुम्ही पात्र लाभार्थी असाल आणि घेत असाल राशन कार्डच्या अंतर्गत, तर तुम्ही हे तुमच्या विभागाकडून जे कोणी तुमचे वितरक असतील, धान्य वितरक वितरक त्यांच्याकडून तुम्हाला हे घ्यायचं आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती तुमच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. मी तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर आज ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती ती ration card धारकांसाठी होती आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.